अकोले तालुक्यातील लिंगदेव येथे गटारीच्या दिवशी संतप्त महिलांनी लिंगदेव गावात थरार उडवून दिलाय. महिलांनी थेट दारू विक्रेत्याच्या घरावर धाड घालत त्याच्या दुकानाची तोडफोड केली आणि दारू पिणाऱ्यांना चोप देत गावातून हुसकावून लावलाय. या आंदोलनामध्ये गावातील महिला रणरागिणींच्या रूपात दिसून आल्या. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अकोले तालुका महिला आघाडीच्या सचिव आणि ग्रामपंचायत सदस्या कल्पना हरिभाऊ फापाडे यांनी अनेक वेळा ग्रामसभेत आणि ग्रामपंचायतीमध्ये लिंगदेव गावातील अवैध दारू आणि गुटखा विक्रीविरोधात अर्ज देत वारंवार तक्रारी करून आवाज उठवला होता. आजपर्यंत दारूबंदीचे 12 ठराव ग्रामसभेत केले गेले, परंतु ग्रामपंचायतीने सातत्यानं त्याकडे दुर्लक्ष केलं आणि बघ्याची भूमिका घेतली होती. ग्रामपंचायत सदस्य असूनही संबंधित व्यक्ती स्वतःच्या घरातूनच दारू विक्री करीत असल्याचा गंभीर आरोप महिलांनी केला आहे. पूर्वी ग्रामपंचायतमध्ये ही व्यक्ती उपसरपंच सुद्धा होती असंही समजतंय. तेव्हा अशी व्यक्ती ग्रामपंचायतीच्या अशा जबाबदार पदावर कशी येते हा प्रश्न निर्माण होतोय आणि त्याचेच फलित आज पाहायला मिळाले. त्याविरोधात संतप्त महिलांनी गटारी अमावस्याच्या दिवशीच थेट कारवाईचा निर्णय घेतला. महाराष्ट्रातील दारूबंदी कार्यकर्ते आणि सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांनी नुकत्याच ब्राह्मणवाडा येथे आयोजित केलेल्या विशेष ग्रामसभेत ग्रामस्थ आणि महिलांना आवाहन केलं होतं. दारू विक्रेत्यांच्या गाड्या मोडा, मी तुमच्या मागे आहे या आवाहनानंतर लिंगदेवमधील महिलांनी कृतीमध्ये उतरून धाडसी पाऊल उचललं आहे. श्रीमती शीला उघडे यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांनी अवैध दारू विक्रेत्याच्या घरी धडक मारली. या दरम्यान सर्जेराव पवार या विक्रेत्याला महिलांनी चोप दिलाय. दारूचे बॉक्स घरातून बाहेर काढून जप्त केले, तसेच त्याच्या दुकानाची मोडतोड केली आणि जिथे जमलेल्या दारू पिणाऱ्या तळीरामांनाही चांगला चोप देत गावातून हुसकावून लावलं.
15,000 रुपये उधारी, मी माझ्या लग्नाचं कर्ज फेडते आणि हो इथं या बाबा आडावाला आणून देतो, सर्जाला आणून देतो. माझ्या रुपया सुद्धा नाही. मी महापुरच्या लग्नाचं कर्ज फेडते, दर दिवस कामाला जातो.
पोरं सोरं जगवायची तर चालू ठेवायचं वाटतं.
आमची लेकरं बाळा जागवा. आम्ही
पोरांची काळजी करायची ना, आमच्या पोरांची नाही का? त्यांच्या पोरांची.
एक एक जण बोला, एक एक जण बोला, म्हणजे ते व्यवस्थित येईल.
आणि मला खरं म्हणजे न्याय पाहिजेच, कारण की माझ्या नवऱ्यानं मला लय वैताग दिलाय. 3000 रुपये घरात ठेवले, रोजचे 500-500 रुपये घेऊन गेला. काल घर उचाकला तर रुपया ठेवला नाही त्यानं घरात. तेव्हा मला ही दारू बंद झालीच पाहिजे.
आज जी तुम्ही रेड का केली, कशामुळे केली तुम्ही?
दारू बंद ही झालीच पाहिजे. दारू बंद ही झालीच पाहिजे.
कुठं दिसली नाही पाहिजे.
कुठं दिसली नाही पाहिजे.
सध्याच्या खांडी सुद्धा दिसली नाही पाहिजे.
आम्हाला भाकर सुद्धा भेटत
न्याय नसेल तिथे तर उद्या लगेच.
गावाच्या इशीला फाशी आणि सांभाळा आमचे नवरे आणि पोरं. आणि चला पुढच्या द्यायच्या.
अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी या कृतीचं समर्थन करत महिलांना पाठिंबा दर्शवलाय. ही घटना संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यात चर्चेचा विषय बनली. महिलांच्या या आंदोलनामुळे प्रशासनावर त्वरित कारवाईचा दबाव निर्माण झाला. लिंगदेवमधील महिला शक्तीचा हा उद्रेक अवैध धंद्यांविरोधातील लढ्याला नवी दिशा देईल, असं मत ग्रामस्थांकडून व्यक्त होत आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.